शो आहे काय माहित.
सुस्वागतम, सुस्वागतम. कलेचं आराध्य दैवत श्री गणरायाला प्रणिपात, करवीर निवासिनी आई अंबाबाईला साष्टांग प्रणाम आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून रसिको, प्रतापगडाच्या युद्धात अफजल खानाच्या वधानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली महाराज आई अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन पन्हाळगडावर पोहोचले आणि अचानक सलाबत खान सिद्दी जौहरनं पन्हाळगडाला वेढा दिला आणि शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकले. त्याच वेळी एका धैर्यशील महावीरानं रुसलेल्या या स्वातंत्र्य देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या प्राणांचा नैवेद्य दाखवला, तोच नेवापूरचा शिवा काशीद. याच कोल्हापूरच्या मातीत घडलेल्या या इतिहासाला यावर्षी तीनशे बावन्न वर्ष पूर्ण होत आहेत आणि याचंच औचित्य साधून या शूरांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी सादर करत आहे स्वराज्यनिष्ठ प्रति शिवाजी, शिवा काशीद, शिवा काशीद.
फोटो काढ, फोटो काढ बाबा, फोटो काढ आधी बा. बाळा, हे बघ, हे बघ, पुतळा पुतळा पण आलाय. पुतळा, चल, चल, पुतळ्याचा फोटो काढतो आधी. होयच का काय, पुतळ्याच्या बॅकग्राऊंडला आपले फोटो पाहिजे. असू दे, असू दे, कसं असेल तसं काढ. आपला रुबाब तर वाटला पाहिजे जास्ती. पुतळ्यापेक्षा भारी आला पाहिजे बघ, पुतळ्या खांदा आटूक काय.
हा, ठेव ठेवा ठेवा कशा लय भारी, लय भारी पोज आहे. खाली वा, खाली वा, खाली वा. हा हा, छाती.
कोण आलं रे?
ए, जरा बाजूला, बाजूला, बाजूला. ए, बाजूला, बाजूला. ए, साहेबांना जागा द्या, साहेबांना जागा द्या, साहेब, साहेब.
साहेब, होय बघा, कार्यकर्ता तुमचा वावरात काम केली मी.
हो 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 हो.
नाही म्हणजे आज कोणाची काही जयंती वगैरे आहे का? नाही, हार घालायला आहे म्हणून विचारलं.
नाही म्हणजे ते कार्यक्रमात होतं म्हणून तिकडनं इकडे आलो.
नाही, पुतळा कोणाचा आहे असं म्हणजे?
पुतळा होय, तो आपला यांचं तुला माहिती आहे की असं काय करतोय कार्यकर्ता तू माझा.
नाही म्हणजे कुणाचं की सांगायचं?
पीए, ओ पीए.
हा हा साहेब.
पुतळा कोणाला म्हणायचा?
हा हा पुतळा म्हणजे अ, ते ते प- प- प-
साहेब, साहेब, सांगा की पुतळा कोणाचा?
तेच रे. अरे
एक उलट्या हाताची धोत्रीत बसल्यावर आठवण काय पुतळा कोणाचा तो?
हा, कोण बोलणार रे?
अ, कोण कोण आहे? कोणाचा आवाज आहे हा? कोण बोलतोय?
अरे म्या बोलतोय म्या. अरे काय भूत भूत करून भुकायलायस? हा, पन्हाळ्यावर येताय, गोंधळ घालताय, हा फोटो काढताय, पुरी बाळीस निघून झोपात जाताय, पिकनिक पॉइंट करून ठेवलाय होय इथं. आणि ज्याच्या पुतळ्यासंग फोटो काढतायसा आणि यो यो सुकाळीचा ज्या पुतळ्याला हार घालतोय तो पुतळा कुणाचाही माहित नाही होय रे तुम्हासनी.
ते काय, हे आता आता
कळली तुमची अक्कल? लय बोलू नका. आता म्या बोलणार आणि जे सांगतो ते कान उघडे ठेवून ऐका. आणि तुम्ही आधी ऐका हो नेते, स्वार्थाच्या राजकारणात रंग बदलणाऱ्या नेत्यानो आणि त्यांच्या चमच्यानो, तुम्ही जाणून घ्या या पन्हाळ्याचा इतिहास. निष्ठा काय असती हे बी कळेल तुम्हासनी. शिवरायांचा आदर्श समोर ठेवून राज्य करताय ना तुम्ही? अरे भ्रष्टाचाराने आदर्श या शब्दाला बदनाम केलंय तुम्ही. रोज ऐकतोय, रोज बघतोय नवीन घोटाळा. आज काय लवासा, उद्या काय तर टू जी स्पेक्ट्रम, परवा काय तर राष्ट्रकुल. यासारख्या घोटाळ्यात अडकलेल्यासनी कसली आल्या स्वामीनिष्ठा आणि कशी करायची राज्यनिष्ठा? महाराज म्हणायचं रयतेच्या भाजीच्या देठाला बी हात लावू नको. आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या विकासाच्या नावाखाली त्यांच्या जमिनी हडपताय होय रे? शिवरायासनी डोक्यावर घेण्यापेक्षा शिवरायांचे विचार डोक्यात घ्या आणि राज्यकारभार कसा चालवायचा हे आमच्या राजांच्याकडनं शिका. ऐका ऐका या पन्हाळगडच्या मातीचा आणि माझ्या शिवाजी राजांचा इतिहास ऐका. या वक्ताला मराठी भूमीत स्वराज्याचा अंकुर वाढत होता, जोमानं फुलत होता. आमच्या शिवाजी राजांच्या रूपानं स्वातंत्र्याचा सूर्य उगवत होता. आणि आणि अचानक घात झाला. मराठ्यांचा जो परमप्रतापी केसरी पन्हाळ्यावर कोंडला गेला. सिद्दी जौहरच्या दहा हजार यवनी सेनेनं पन्हाळ्याला येडा घातला आणि आणि पुन्हा सगळीकडे अंधकार, अत्याचार आणि अन्यायाचं थैमान माजलं. कुठवर सोसायचे? नाही नाही, स्वातंत्र्य देवता प्रसन्न व्हायलाच हवी. आमच्या आमच्या महाराजांनी त्या येड्यातनं सुटायलाच पाहिजे. मग कसं कसं सुटायचं राज? समजा मावळच्या दऱ्याखोऱ्यातनं एकच प्रश्न घुमत होता, राजा सुटणार कसं, कोण सोडविणार? आणि त्या वेळेला राजांच्या पायावर आपली जान कुर्बान करायला आसुसलेल्या मावळ्यांपैकी म्या म्या पुढे झालो. वय म्या शिवा काशीद, नेमापूरचा न्हावी.
पण महाराजांनी हात ठेवला डोईवर आणि आयुष्यात सोनं झालं. ऐका, साडेतीनशे वर्षापूर्वीचा यो धगधगता इतिहास याच कोल्हापूरच्या मातीत घडलेला. ऐका.
खाली बसायचे सर्वांनी.
गंगाधर पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीये.
आवाज आवाज.
सारं रान कसं वाहून चाललंय पहा.
बाजी, गोरगरिबांच्या हातातोंडाशी आलेली पिकं उद्ध्वस्त केली या पावसानं. सह्याद्रीचा सूर्य या काळ्या ढगांनी कोंडून ठेवला. संभाजीराव, कधी प्रकाश दिसणार या वसुंधरेला?
पंत, अहो ऐकताय ना? अहो घोंगावतय, अहो हे वादळ लई घोंगावतय, एक आसमानामध्ये आणि एक महाराजांच्या मनामध्ये. अहो तुम्हाला सांगतो, हे वादळ या काळ्या ढगांची कोंडी फोडणार बघा.
पण महाराजांचा मनसुबा नेमका काय आहे हेच काही कळायला मार्ग नाही.
त्र्यंबक पंत,
मुजरा महाराज.
मनसुबा तर आमचा साफ आहे. आजच आम्ही सिद्धीच्या छावणीमध्ये जाणार आहोत तहाची बोलणी करण्यासाठी.
काय अहो महाराज, अहो महाराज काय बोलताय हे?
नाही महाराज नाही, हा सह्याद्रीचा सिंह या कर्नूलच्या बोकडाला शरण जाणार
नाही महाराज. आसमानी संकटालाही न जुमानणारा हा अजस्त्र सह्याद्री त्या यवनांपुढे मान तुकवणार
असं आम्ही कुठं म्हटलंय बाजी? आम्ही दुश्मनाला शरण जाणार नाहीये. आम्ही फक्त तहाची बोलणी करण्यासाठी चाललो आहोत.
शरणागती नाही तरीही तहाची बोलणी. महाराज, हे कोडं काही उलगडलं नाही.
आम्ही सांगतो हे कोडं कसं उलगडायचं.
ह्यो कोण?
मुजरा राजे.
नाही ना ओळखलं? हे आपले शिवा काशीद. बाजी, या पन्हाळगडच्या दर्पणात उमटलेलं हे आमचं प्रतिबिंब.
माफ करा राजे, अंधारात ओळखलं नाही हे खरं आहे. त्यातून आम्ही सेवक, आमची नजर धन्याच्या पायावरती खिळलेली, मग चेहरा पाहणार तरी कसा?
असं म्हणू नका बाजी. आपण सारे हिंदवी स्वराज्याचे पाईक. राजा दैवत हा भेदभाव कशाला? इथला प्रत्येक मावळा एक एक शिवाजी आहे, तसा हाही प्रति शिवाजी.
पण महाराज आपला बेत कळला नाही.
<laughs> हो पंत, म्या सांगतो. पंत, ह्यो समोर अंधारात तो अस्पष्ट दिसणारा पावनगड बघितला सा? साक्षात प्रतिपन्हाळा असाच लौकिक आहे नव त्याचा. अहो, पावनगड म्हणजे जणू या पन्हाळ्याचा जुळा भाऊच. शत्रू जेव्हा या पन्हाळ्यावर चाल करून येतोय तेव्हा त्याची बी फसगत होती. पन्हाळा समजून तो पावनगडावर चालून जातोय. आणि हो, ह्यो निधड्या छातीचा पावनगड बी मीच तो पन्हाळा असं म्हणून शत्रूला टक्कर देतोय. पंत, मी बी त्या पावनगडासारखाच आहे. अहो अहो राजाचा जो पोशाख अंगावर चढीला आणि माझ्या देहाचा गड पावन झाला. आता आता शत्रू समोर शिवाजी म्हणून मीच सामोरा जाणार आहे. भले शाबास बाजी, सिद्धीला आता शिवाकाशीत बोलणी करण्यात गुंतवेल आणि या संधीचा फायदा घेऊन आपण विशाळगडाकडे कूच करायची.
हा हा महाराज, शिव भेट एकदम झकास आहे बघा. होय महाराज, आपण शत्रूला हुलकावणी देऊन लगेच निघून जाऊ बघा.
आपण निघून जाऊ, पण मग त्या शिवाचा काय होईल? हा शिवाजी नाहीये हे कळलं तर?
तर राजा, अहो तर काय होईल? तो सिद्धी माझा जीव घेईल एवढंच ना राजा. अहो मराठा मावळ्यांसाठी जीव प्यारा कवापासून झाला? मरणाचं चाळ पायात बांधून काळाच्या छातीवर नाचणारं मावळा आम्ही. आणि राजा, मरताना शिवाजी राजा म्हणून मेलो तर ह्याच्या परत भाग्य कुठलं? मरण तर कवा बी येणारच की, पण पण तुमच्यासाठी आणि आणि स्वराज्यासाठी मरण यायला नशीब लागते राज, नशीब लागते.
जगदंब जगदंबा शिवा.
हा राज, आपल्या आपल्या डोळ्यात पाणी आणि ते बी माझ्यासारख्या सामान्य मावळ्यासाठी. सोनं झालं राजा, सोनं झालं या जीवाचं. या अश्रूच्या एका थेंबासाठी एक नव हजार मरण मरीन म्या. जावा राजा, निश्चिंत मनानं गड सोडा. तुमची सावली असणार आहे शिवा, त्या सिद्धीला तुमच्या सावलीपासून मी पुसू देणार नाही आता.
होय होय राजे, अहो निघाय पाहिजे तुम्हाला. अहो निसर्गाचा तांडव सुरू आहे ना, त्यातनंच यशाचा मांडव घालायचा आहे आपल्याला.
गंगाधर पंत, त्र्यंबक पंत, हा गड आता आपल्यावर सोपवतो. शिवा, जीवाला जो असं तरी कसं सांगू तुला? आमच्या पाठोपाठ विशाळ गडावर लगोलग पोहोच.
जी राजा.
येतो आम्ही.
चला चला लवकर चला, थांबू नका.
होशियार, गनीम भाग रहा है। होशियार, पकड़ो पकड़ो उसे, गनीम भाग रहा है।
या अल्लाह, ये बारिश है या आसमानी आफत, ऊपर से शैतानी बारिश है. शिवा ने हमारे नाक में दम कर रखा.
उठो, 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 शिवा भाग गया, शिवा भाग गया.
क्या बकते हो?
क्या कैसे भाग गया वो? नामुमकिन है, बिल्कुल नामुमकिन. मैं आज तक इस कर्नल के शेर के शिकंजे से पंछी भी पर नहीं मार सका, तो ये शिवा, ये पहाड़ का चूहा कैसे भाग गया? जाओ बादल, पता करो कैसे भाग गया वो. जाओ.
पकड़ा गया शिवाजी.
हाँ?
हुजूर, पकड़ा गया. इस तूफानी बारिश में भाग रहा था, लेकिन सिद्दी मसूद के शिकंजे से बच के जाएगा कहाँ?
शिवा पकड़ा गया?
जी हुजूर.
मसूद बहुत खूब, बहुत खूब. लाओ उसे हमारे पास. <laughs> आइए राजा जी, आइए. बड़ी बेसब्री से हम आपका इंतजार कर रहे थे. आइए, बैठिए.
शुक्रिया.
हाँ. <laughs> हाँ तो फरमाइए, क्या लेंगे आप?
देणारच असाल तर आदिलशाहीची गादी घेऊ आम्ही.
तेवर तो देखो इसके, अब भी टूटे नहीं. हाँ, लेकिन लेकिन हम बहुत खुश हुए.
नहीं जौहर, जिसने हमारे अब्बाजान अफजल खान साहब को मारा, उस काफिर सिंह का सर काट के.
फाजल नहीं फाजल, ये तो राजा जी हैं, तुम्हारे मेरे जैसे मामूली सरदार नहीं. इसका फैसला तो बादशाह सलामत ही करेंगे. हाँ तो राजा जी, कहाँ जा रहे थे आप? आ? अरे आप तो सुलह करना चाहते थे ना, ये क्या ऐसे भागकर सुलह करना चाहते हो तुम?
जोहर, अरे जर पळायचंच असतं आम्हाला तर तुला समजायच्या आत आम्ही राजगड गाठला सुद्धा असता.
हुजूर
हुजूर हुजूर, हुजूर, शिवाजी भाग गया.
क्या है? भाग गया? भाई क्या बकते हो तुम? सामने क्या तुम्हारा बाप खड़ा है?
हुजूर हुजूर, ये ये शिवाजी नहीं है, असली शिवाजी भाग गया.
अरे फिर ये ये कौन है? सिद्धी मसूद, किसे पकड़ लाए हो तुम हमारे पास?
हुजूर, शिवाजी को ही मैंने पालकी के साथ पकड़ा था, यही शिवाजी है. हुजूर.
बेवकूफ हो तुम. फाजल, देखो इसे.
नहीं जौहर, ये शिवाजी नहीं है, ये शिवा नहीं है.
क्या?
हाँ, शिवा ने हमारे अब्बा जान का कत्ल किया था. उस समय उस समय कृष्णाजी भास्कर की तलवार से शिवा के सर पर घाव हुआ था. उसकी निशानी उसके सर पर नहीं है. नहीं, ये शिवा नहीं है, दगा है ये.
पकड़ लो इसे. अच्छा, कौन है तू?
शिवाजी.
झूठ मत बोलो.
अरे शिवाजीच हाय म्या. नाही, शिवाजी राजे भोसले नसलो तरी नेबापूरचा न्हावी शिवा काशीद म्हणतात मला.
हरामखोर, पिछले चार महीने से इस तूफानी बारिश में हम बैठे हैं, वो क्या तुझसे हजामत करनी थी?
काय रे सिद्धी, कशी वाटली माझी हजामत?
खामोश मसूद, असली शिवा को छोड़कर ये किसे पकड़ लाया है तू?
ये सिद्धी जोहर, अरे या स्वराज्यात माझ्यासारखा हजार शिवा सापडतील तुला. कुणा कुणाला पकडणार तू? अरे उंदराचा सापळा घेऊन वाघाला पकडायची स्वप्न बघायची नसत्यात रे.
खामोश! हमें बेवकूफ बनाकर अब तू जिंदा नहीं
सकता.
अब तेरा अंजाम क्या होगा जानते हो तुम?
अरे सोड सिद्धी, त्या समोरच्या डोंगरावरला ज्योतिबा आमचं दैवत आहे. त्याच्या पालखीवर गुलाल खोबरं उधळावं तसं या स्वराज्यासाठी परान उधळतोय आम्ही.
खामोश काफर, मौत को सामने देखकर बड़े बड़े झुक जाते हैं, अरे तू क्या चीज है? झुक जा हमारे सामने, कुर्नी कर.
अरे जा, सांगितलं ना शिवाजी कुणापुढे बी झुकला नाही, झुकत नाही आणि झुकणार बी नाही. सोंगातला असला म्हणून काय झालं? चारी पातशायांना मांडी खाली चिरडणाऱ्या राजाची कापड आहेत माझ्या अंगावर. तुमच्यासारख्या महिषासुरांना गाडणाऱ्या आई तुळजा भवानीची कवड्याची माळ आहे माझ्या गळ्यात. अरे फक्त आऊसाहेबांमुळे झुकणारा जिरोटोप आहे माझ्या डोसक्यावर. एक दिवसाचा शिवाजी असलो म्हणून काय झालं? यो शिवाजी काय तुझ्या पुढं वाकल? अरे मोडन पर वाकणार नाही.
तो फिर हम भी देखते हैं. सिपाहियों, झुकाओ इसे.
अरे सोड तुझ्या, अरे सोड.
इसे इसे मौत का इनाम दो, पर इसका ईमान तोड़ो, ईमान.
इनामासाठी इमान विकणारी अवलाद तुमची, आमची निष्ठा या स्वराज्याशी. इथल्या दगड फोंड्यांना स्वाभिमानाचा शेंदूर फासून देव बनवणाऱ्या आमच्या शिवाजी राजांशी. त्या निष्ठेचं मोल तुम्हाला काय कळणार? अरे ठेचलेल्या तुकड्यांसाठी पाचशाचं तळवं चाटणं हे तुमचं इमान. सल्तनतीची पदं मिळवण्यासाठी स्वतःच्या आया बहिणींचा लिलाव करून त्यांना बी पातशाही जनानखान्यात कोंबणं ही तुमची निष्ठा.
खामोश!
अरे जा, ह्योच फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात. अरे तुम्ही दासींची पदं भोगतायचा आणि आम्ही पदासनी दासवानी मानतो. तुम्ही तुकड्यासाठी जगताय आणि आम्ही आमच्या मातीसाठी मरतो.
खामोश! टुकड़ों पर पलने वाला कुत्ता कहते हो तुम हमें? सिपाहियों, इसे कुत्ते की मौत मारो, कुत्ते की मौत.
<laughs> अरे तू काय मला कुत्र्याची मौत देणार रे? अरे यो शिवा मरताना देखील शिवाजी राजा म्हणून मरतोय. यालाच म्हणतात मर्द मराठ्याचा बाणा.
बादल बादल, अरे देखते क्या हो, मारो इसे.
अरे जा.
हाँ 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 हाँ.
राज राज, ह्यो ह्यो सोंगातला शिवाजी बी चुकला नाही. लक्षात ठेव, एक दिवसाचा शिवाजी होण्याचं भाग्य मिळालं मला. माझ्या माझ्या जन्माचं सार्थक झालं. राजा, तुम्हाला दिलेला शब्द पुरा केला. माझा माझा शेवटचा मानाचा मुजरा राजा.
फाजल, ये शिवा का हम शक्ल शिवाजी काशिद ऐसा था तो फिर असली शिवा कैसा होगा? मर गया लेकिन झुका नहीं. ये है असली मर्दाना सिपाही. क्या मराठे ऐसे होते हैं? फाजल, जाओ, पकड़ो शिवा को. मुझे असली शिवा चाहिए, असली शिवा, वो भी जिंदा. जाओ.
अखेर रक्ताची चिळकांडी उडाली. रुधिराचा अभिषेक लिहून स्वातंत्र्य दिव्य प्रसन्न झाली. असं दिव्य बलिदान घोडखिंडीमध्ये बाजी प्रभू आणि तीनशे बांदलवीरांनी केलं. घोडखिंड त्यांच्या रक्तानं पावन झाली आणि स्वराज्याच्या तेजो भास्कराला, मावळ मातीच्या शिवबा राजाला या या शिवा काशीदनं विशाळगडी सुखरूप पोचवलं.
नाही नाही थांब.